मला माझ्या उदगीर मतदारसंघातील सर्व जनतेवर, मतदार बंधू भगिनींवर विश्वास आहे. मी गेली दहा वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. मला माझ्या उदगीर मतदारसंघातील जळकोट आणि उदगीर तालुक्यातील सर्व मतदारांनी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि मला ज्या पद्धतीनं दहा वर्षाची सेवा करण्याची संधी मिळाली त्या संधीचं सोनं करत असताना उदगीरमध्ये जे आपण नॅशनल हायवे झालेले आहेत, हे नॅशनल हायवे सुधाकर भालेरावची देण आहे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. लिंबोटीचं पाणी असेल, आज उदगीरला जे पाण्याची वनवा पेटला होता, एक एक महिना दोन दोन महिने पाणी उदगीरला मिळत नव्हतं, अशी बिकट परिस्थिती असताना त्या ठिकाणी उदगीरला लिंबोटीचं पाणी कधी येणार नाही अशा पद्धतीची वल्गना त्यावेळेस मला त्यावेळेसचे विरोधी पक्ष माझ्यावर टीका टिप्पणी करत होते. परंतु मला विश्वास होता की माझ्या उदगीरकरांना लिंबोटीचं पाणी मी पाजणार आणि ते पाणी पाजण्यासाठी मला त्या जनतेने मला आशीर्वाद दिला होता आणि त्या सेवापूर्तीची लिंबोटीचं पाणी पाजवण्यासाठी मी प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये मला यश मिळालं, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. अशी अनेक विकासरूपी कामे या मी या ठिकाणी मी केलेली आहेत. उदगीरला उड्डाणपुलाचे प्रश्न होते, मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचा प्रश्न होता. त्या ठिकाणी रेल्वे उड्डाणपूल, पहिला उड्डाणपूल, दुसरा उड्डाणपूल, आता तिसराही उड्डाणपूल हा माझ्याच काळातले हे तिन्ही उड्डाणपुलं या ठिकाणी होऊ घातलेले आहेत. एक सुरू आहे. निश्चित रूपानं मला त्याचा सार्थ अभिमान आहे. बसस्टँडची इमारत असेल, या ठिकाणी तहसीलची इमारत असेल, प्रशासकीय इमारती असतील, फक्त एक दोन तीन बिल्डिंग आजच्या मंत्र्यांनी जर निर्माण केले असतील म्हणजे तर ते चुकीचं ठरणार नाही. परंतु बाकीच्या पूर्ण विकासाची गंगा ही सुधाकर भालेरावच्या माध्यमातून निर्माण केली, प्रस्तावित केली. काही कामं सुरू झाली, काही कामं सुरू व्हायची होती, ती मात्र आता ह्या काळामध्ये झाल्यामुळे त्यांनी खोट्या वल्गना करत हे मीच केलं आहे अशा पद्धतीचा आव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु असो, मला आज या ठिकाणी खूप आनंद होतो आहे की मी ज्या पक्षाची गेली तीस वर्ष सेवा केली आणि आज रोजी मला या ठिकाणी माझ्यावर कशा पद्धतीनं जनतेला सर्व माहिती आहे, मी सांगायची आवश्यकता नाही. तीस वर्षाची सेवा करत असताना या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सत्तेत येईल का माहिती नव्हतं, भारतीय जनता पार्टीचा आमदार होईल का नाही सांगता येत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये, पडझड असलेल्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी मोठी करण्याचा प्रयत्न माझ्या उदगीरच्या मतदारसंघातील मतदारांनी केला आणि माझ्या रूपानं भारतीय जनता पार्टी मोठी झाली म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही, कारण तेवढा विश्वास माझ्या मतदारावर आणि जनतेवर, जळकोट आणि उदगीर तालुक्यातील जनतेवर विश्वास माझा आहे आणि त्यांच्यामुळं भारतीय जनता पार्टी मोठी झाली होती. मात्र त्याच भारतीय जनता पार्टीनं पुन्हा मला त्या ठिकाणी अन्याय करण्याचा प्रयत्न केला, म्हणून या ठिकाणी आज माझा प्रवेश शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये, जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय सुप्रियाताईंच्या नेतृत्वामध्ये, रोहितदादांच्या नेतृत्वामध्ये, आमचे या ठिकाणी बसवराज पाटील असतील, आमचे सर्व प्राध्यापक शिवा शिवाजीराव मुळे असतील, ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वामध्ये आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय संजय शेटे साहेब असतील, आमचे मा मित्र, आमचे मार्गदर्शक आदरणीय विनायकराव पाटील साहेब माजी आमदार मंत्री असतील, यांच्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये मी मुंबईमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला आणि मला सार्थ अभिमान आहे. आज रोजच्या रोज रोज कमीत कमी शंभर दोनशे शंभर दोनशे कार्यकर्ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पार्टीचे सर्व कार्यकर्ते आज माझ्यासोबत जोडले जात आहेत. कारण माझ्यासोबतच भारतीय जनता पार्टी जोडली होती. आता तीच भारतीय जनता पार्टी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवेश करत आहेत आणि मला सार्थ अभिमान आहे. माझ्या उदगीर आणि जळकोट तालुक्यातील मतदारांचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आमचे सर्व कार्यकर्ते पुन्हा एकदा परिवर्तनाच्या दिशेने या ठिकाणी येत आहेत. मी त्यांचं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत. आत्ता आपण पाहिलेलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. असेच कार्यकर्ते, असंख्य कार्यकर्ते, गावोगावचे कार्यकर्ते वाजत गाजत फटाके वाजवत त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि त्याचा सार्थ मला अभिमान आहे. धन्यवाद.